लग्न म्हटल्यानंतर वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी व वऱ्हाडी तर हव्याच असतात, परंतु वऱ्हाडी जर जास्त झाली तर नवरा आणि नवरीकडले गाडी बुक करतात किंवा ट्रेन बुक करतात, परंतु इथं विमानच बुक केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. हे व्हिडिओ नक्की काय तो बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका कपलने आपल्या लग्नाला येणाऱ्यांसाठी पूर्ण विमानच बुक केलेलं आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून लग्न सोहळा एन्जॉय करता यावा यासाठी हे खास आयोजन करण्यात आले आहे. इंस्टाग्रामवर श्रेया शहा नावाच्या महिलेनं हा व्हिडिओ शेअर केला होता. तुम्ही बघू शकता की व्हिडिओच्या शेवटी ज्यांचे लग्न आहे ते कपल देखील दिसते दिसत आहेत. तर व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला प्रसिद्ध पंजाबी गाण्याचे बोल जोडण्यात आले आहे. या व्हिडिओवर एकाहून एक भन्नाट प्रतिक्रिया आल्या असून लाखो जणांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. अवघ्या तीन सेकंदात जवळपास नऊ लाख नेटिझननी हा व्हिडिओला लाईक केलेला आहे. लग्नाचा माहोल हा आनंद देण्याचा आणि घेण्याचा असतो हेच यातून दिसते. हे सगळं जरी खरे असले तरी हे कपल भारतातील नेमके कुठले आहे हे अजून अद्याप कळलेले नाही. तुम्ही बघू शकता हा सोशल मीडियावरती व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला.